मस्त असा चमचमीत तवा पुलाव छान दिसतोय ना? खूप साऱ्या भाज्या घालून बनवलेला पुलाव. तर नमस्कार, Bhagyshali creation तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण चमचमीत टेस्टी असा तवा पुलाव बनवणार आहे, तेही थर्टी फर्स्ट पार्टीसाठी तुम्ही हा पुलाव बनवू शकताय. करायला खूप सोपा आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर पुलाव बनवण्यासाठी इथे सर्व भाज्या घेतलेल्या आहेत कट करून. इथे गाजर घेतलेला आहे, कांदा, बटाटा उकडून घेतलाय, टोमॅटो, हिरवे वाटाणे, सिमला मिरची. तर इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. एक चमचा तेल घातलेला आहे, त्यानंतर एक चमचा बटर टाकलेला आहे. आता इथे अर्धा चमचा जिरे टाकायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, तेजपत्ता, थोडंसं लाल होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. तर बाहेर गाड्यावरती जो तवा पुलाव मिळतो ते खूपच मोठ्या तव्यावरती बनवतात, पण घरामध्ये इतका मोठा तवा नसतो, त्यामुळे इथे कढईत करून दाखवत आहे. त्यानंतर गाजर टाकायचं आहे. बारीक कट केलेली सिमला मिरची तेही परतून घ्यायचं आहे. हिरवे वाटाणे टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करायचं आहे. तीन चार मिनिटं परतल्यानंतर यामध्ये टोमॅटो टाकत आहे. आता हे पण सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे उकडून घेतलेला बटाटा टाकून घेत आहे. हे सर्व आता व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चवीपुरते मीठ, लाल तिखट, पावभाजी मसाला. तवा पुलाव बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे पावभाजी मसाला. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी बासमती तांदळाचा भात आधीच करून ठेवलेला आहे. तुम्ही इथे कुठलाही तांदूळ वापरू शकताय. आता हा भात त्यामध्ये मिक्स करायचा आहे. छान असा मिक्स करून घ्यायचा आहे.
आता परत अजून थोडासा मी पावभाजी मसाला यामध्ये मिक्स केलेला आहे. आता याला झाकून ठेवायचं आहे एक दोन मिनिटं. आता यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस टाकायचा आहे. लिंबाचा रस टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे. तर कोथिंबीर पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता जास्त वेळ शिजवायचं नाही, गॅस बंद करायचा. तर इथे झालेला आहे. तर तुम्ही हा पुलाव थर्टी फर्स्टच्या पार्टीसाठी नक्कीच बनवू शकताय. एकदम टेस्टी लागतो आणि पटकन होतो. तर इथे तुम्ही पाहू शकताय दिसायला पण खूप छान दिसतो आणि यामध्ये सर्व भाज्या घातल्यामुळे खूपच टेस्टी लागतो. तर आजचा हा पुलाव तुम्हाला कसा वाटला ते सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.